नमस्कार मित्रांनो, Kokan hearted recipe by Vishakha या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत असा. आज मी तुमच्यासाठी एक नवीन रेसिपी घेऊन इलय, ती म्हणजे अननसापासून शिरो कसो बनवतात तो दाखवतलय. तर चला रेसिपीक सुरुवात करूया. पहिलं आपण अननस काढून घेऊया. तर ही असत अननसाची झाडा, ही बघा, हे हिरवे अन अननस आहेत, अजून अजून पिकलं नाही हा, एकच पिकला तर तुमका पुढे दिसातच पिकलेलो अननस. हे बघा, भरपूर धरलेत पण ते हिरवे आहेत अजून. अशी असतात अननसाची झाडा. तुमच्याकडे असतील तर कमेंट करून नक्की सांगा. जी लोका अननस खात नाही त्यांच्यासाठी सांगते, अननस खाल्ल्यामुळे रोगप्रतिकारशक्ती मजबूत होता आणि तसंच अननसामध्ये vitamin B C, vitamin K, folate, तांबे, पोटॅशियम आणि मॅग्नीज असे भरपूर पोषक घटक अननसामध्ये असतात. त्यामुळे अननस नक्की खावा. आता आपण पिकलेलं अननस काढून घेऊया. हे बघा, ह्यो हा पिकलेलो अननस, हे बघा, हे बघा, आता तुम्ही काढते बघ, हे बघा, ह्यो पिकलेलो अननस. आता हय आपण शिरो बनवून घेऊया. हय मी एका बाजूक कढई ठेवलेलं आहे, त्याच्यात मी दोन चमचे तूप टाकून घेतलंय. आता मी त्याच्यात एक कप भाजलेलो रवो घेतलाय. तुमच्याकडे भाजलेलो रवो नसात तर तुम्ही कच्चो रवो घेतलात आणि नंतर भाजलात तरी चालत. हे बघा, आता मी हे दोन मिनटं परतून घेतले रवो. आता त्याच्यात मी एक कप अननसाचो ज्यूस टाकून घेतोय आणि मी ड्रायफ्रूट घेतलंय, काजू, बदाम, मनुका. तुमका जे आवडते ड्रायफ्रूट ते टाकलात तरी चालत. ह्याच्यात मी पाऊण वाटी साखर टाकले. तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखर कमी जास्त करू शकतास. आता हे आपण सगळं मिक्स करून घेऊया. हे बघा, तुम्ही साखरेऐवजी गूळ घातलात तरी चालेल. आता ह्यो रवा आपण पाच मिनिटं चांगलं शिजवून घेऊया. आता मी त्याच्यात अर्धा कप दूध ओतून घेतलंय. आता हे आपण चांगलं शिजवून घेऊया. तुम्ही कधी अननस खाल्लात काय? खाल्लात असाल तर तुमका माहीतच असत अननसाची चव कशी असतात. अननसाची चव आंबट गोड अशी असतात, त्यामुळे अननसाचो शिरो खूपच सुंदर लागता. अननसाचा शिरो नक्की करून बघा. ज्या लोकांका अननस असंच खाऊक आवडत नसत तर त्यांनी असं शिरो बनवून खाल्लात तर खूपच चांगलं.
हय बघा, आपलो रवो चांगलो शिजत इलो हा. आता ह्याच्यात मी अननसाचे बारके तुकडे करून घेतलेले ते थोडेसे टाकून घेत आहे. पाव वाटी तुम्ही तुमच्या आवडीनुसार अननसाचे तुकडे टाकू शकता, नाही टाकलात तरी चालत. आता हे आपण चांगलं परत एकदा मिक्स करून घेऊया. आता मी लास्टला त्याच्यात पाव चमचो वेलची पावडर टाकून मिक्स करून घेते. हय बघा, आपलो अननसाचो शिरो तयार आहे. तुम्ही कधी केलेलात अननसाचो शिरो? केलात नसाल तर नक्की करून बघा, खूपच सुंदर लागता. तुमका ह्यो अननसाचो शिरो कसो वाटलो तो कमेंट करून सांगूक विसरू नका.
आणि ह्यो अननसाचो शिरो
लहान मुलांका पण करून देऊ शकतात, लहान मुलं खूप आवडीन खातात. आणि तुमका ह्या व्हिडिओमध्ये काय कळाला नसात तर कमेंट करून नक्की विचारा. जर तुमका ह्यो अननसाचो शिरो आवडलो असत तर व्हिडिओक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि Kokan Hearted Recipe by Vishakha या चॅनलला सबस्क्राईब करूक विसरू नका. परत भेटूया एका नवीन रेसिपीमध्ये. बाय.